नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण 3 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. अशीच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर नवनवीन माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आज महत्त्वाच्या घटना. 3 ऑगस्ट 1783 जपानमधील माउंट आसामा ज्वालामुखीचा उद्रेक होऊन सुमारे 35,000 लोक मृत्युमुखी पडले. 3 August 1900 the Firestone tyre and rubber कंपनीची स्थापना झाली. 3 ऑगस्ट 1914 बव्हेरियाचे राजे लुडविग यांच्याकडे आपणास सैन्यात दाखल करून घ्यावे असा हिटलरने अर्ज केला आणि त्याची सैन्यात नियुक्ती झाली. 3 ऑगस्ट 1936 आंतरमहाविद्यालयीन पुरुषोत्तम करंडक ही स्पर्धा आयोजित करणाऱ्या महाराष्ट्रीयन कलोपासक या संस्थेची हौशी आणि प्रायोगिक नाट्यसंस्था सुरू झाली. महामहोपाध्याय दत्तू वामन पोतदार या संस्थेचे पहिले अध्यक्ष झाले. 3 ऑगस्ट 1948 भारतीय अणुऊर्जा आयोगाची स्थापना झाली. 3 ऑगस्ट 1960 नायजेरिया देशाला फ्रान्सकडून स्वातंत्र्य मिळाले. 3 ऑगस्ट 1994 संगीतकार अनिल विश्वास यांना मध्य प्रदेश सरकारचा लता मंगेशकर पुरस्कार जाहीर. 3 ऑगस्ट 1994 सहज सोप्या व गोड कविता आणि सूक्ष्म व मार्मिक वर्णनात्मक लेख याद्वारे हिंदी साहित्याची अमूल्य सेवा करणारे डॉक्टर हरिवंशराय बच्चन यांना उत्तर प्रदेश सरकारतर्फे विशेष पुरस्कार जाहीर. 3 ऑगस्ट 2000 मल्याळी दिग्दर्शक शाजी एन करुण यांना फ्रेंच सरकारने Knight of Arts and Letters पुरस्काराने सन्मानित केले. 3 ऑगस्ट 2004 राज्यपाल मोहम्मद फजल यांच्या हस्ते सोलापूर विद्यापीठाचे औपचारिक उद्घाटन झाले.
3 ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. 3 ऑगस्ट 1886 हिंदी कवी मैथिलीशरण गुप्त यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 12 डिसेंबर 1964. 3 ऑगस्ट 1898 आधुनिक हिंदी नाटककार, एकांकिकार, कवी आणि कादंबरीकार उदयशंकर भट्ट यांचा जन्म. 3 ऑगस्ट तर त्यांचा मृत्यू 28 फेब्रुवारी 1966. 3 ऑगस्ट 1900 स्वातंत्र्यसैनिक, समाजसुधारक, पत्री सरकारचे संस्थापक आणि कम्युनिस्ट पक्षाचे खासदार क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 6 डिसेंबर 1976. 3 ऑगस्ट 1916 गीतकार आणि शायर शकील बदायुनी यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 20 एप्रिल 1970 मुंबई येथे झाला. 3 ऑगस्ट 1924 अमेरिकन कादंबरीकार लिऑन युरिस यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 21 जून 2003. 3 ऑगस्ट 1939 भारतीय क्रिकेटपटू अपूर्व सेनगुप्ता यांचा जन्म. 3 ऑगस्ट 1956 1983च्या क्रिकेट विश्वचषक विजेत्या संघातील क्रिकेटपटू बलविंदर सिंग सिद्धू यांचा जन्म. 3 ऑगस्ट 1960 भारतीय क्रिकेटपटू गोपाल शर्मा यांचा जन्म. 3 ऑगस्ट 1984 भारतीय फुटबॉलपटू सुनील छेत्री यांचा जन्म. 3 ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. 3 ऑगस्ट 1929 फोनोग्राफचे शोधक एमिल बर्लिनर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 20 मे 1851. 3 ऑगस्ट 1930 विख्यात गणिती व आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्योतिर्विद व्यंकटेश बापूजी केतकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 12 जानेवारी 1854. 3 ऑगस्ट 1957 पत्रकार, हिंदुस्तान टाइम्सचे संपादक, महात्मा गांधींचे चिरंजीव देवदास गांधी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1900 दरबान, दक्षिण आफ्रिका येथे झाला.
3 ऑगस्ट 1993 आध्यात्मिक गुरु स्वामी चिन्मयानंद सरस्वती यांचे निधन. तर त्यांचा जन्म 8 मे 1916. 3 ऑगस्ट 2007 लेखिका सरोजिनी वैद्य यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 जून 1933. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, कमेंट करा. धन्यवाद.